तो तरुण होता, त्याची शरीरयष्टी उत्तम होती. अचानक त्याला हृदयविकाराचा झटका आला. यासारख्या आश्चर्यकारक घटनातून विशी ते चाळीशीच्या वयोगटातील वाढते हृदयविकार चिंतेचे कारण होत आहे. सर्वसाधारणपणे पूर्वी हृदयविकाराचा त्रास पन्नाशी नंतर आढळत होता, पण आता त्यात बदल झालाय. अगदी वीस ते चाळीस वर्ष वयोगटातील तरुणांना हृदयरोगाचा झटका येत आहे. एखाद्या उत्तम शरीरयष्टीचा तरुणास हृदयविकाराचा झटका येतो तेव्हा सर्वसामान्यांना त्याचे वजन किंवा चरबी वाढ नसताना हे का होत आहे हे समजत नाही. कारण चरबी वाढल्याने ती हृदयाच्या रक्तवाहिन्यात साठून रक्तप्रवाह अडवते व त्यातून हृदयविकाराचा झटका येतो. ही बाब सामान्यांच्या ज्ञानापुरती असते, पण तरुण वयात हृदयविकार होणाऱ्या व्यक्तींसाठी हे कारण थोडेसे वेगळे ठरते. चरबीची गुठळी रक्तवाहिनीत किंवा हृदयात अडकून हृदयविकाराचा झटका येतो हे मुख्य कारण ठरले आहे. या कारणाबद्दल सर्वसामान्यांना माहिती नसते. मात्र तरुण वयात आलेल्या हृदयविकाराच्या झटक्याने होणाऱ्या मृत्यूच्या घटना गंभीर ठरतात गंभीर ठरतात कारण एका तरुणाच्या मृत्यूने दोन पिढ्यांना त्याचा गंभीर परिणाम भोगावा लागतो. रक्ताची गुठळी हृदयविकाराच्या झटका आल्याचे कारण असलेली रक्ताची गुठळी नेमकी काय आहे याबद्दल लोकांमध्ये जिज्ञासा असते. अनेक वेळा ही गुठळी रक्तदोषाने तयार होते, तर कधी शरीरात चरबी साठवण्याची प्रक्रिया सुरू होताच चरबीची गुठळी रक्तात मिसळून हृदयविकाराच्या झटक्याचे कारण बनते. सेलिब्रिटीचे अनुकरण. जीवनशैलीच्या बदलाबाबत सेलिब्रिटी लोकांनी केलेले बदल प्रेरणादायी आहेत. फार्म हाऊसमध्ये राहणे, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे, वेळेवर झोप, स्वतः लागवड केलेल्या भाज्यांचा आहारात उपयोग करणे या गोष्टी केल्या जात आहेत. हा बदल सर्वसामान्यांनी शक्य असेल तेवढा स्वीकारण्याची गरज आहे. बैठी व कमी श्रमाची जीवनशैली, निसर्गक्रमानुसार जीवन पद्धती नसणे, कॉम्प्युटर स्क्रीनवर जादा वेळ घालवणे, प्रक्रियायुक्त अन्नाचा अधिक वापर करणे, शारीरिक हालचाली कमी प्रमाणात करणे, अन्नाची गुणवत्ता घसरल्याने विपरीत परिणाम होतो. पाच रुग्णांच्या मागे एक तरुण हृदयरुग्ण असे प्रमाण आहे. वयोगट वीस ते तीस मध्ये हृदयरुग्णाच्या प्रमाणात दोन टक्क्यांनी वाढ झाली आहे. मधुमेही असलेल्या लोकांना हृदयरोगाची शक्यता सर्वाधिक असते. तरुण वयोगटात हायपरटेन्शनचे वाढते प्रमाण व त्यातून हृदयरोग वाढण्याचे प्रमाण वाढले आहे. जादा वजन व लठ्ठपणा ही कारणे प्रबळ आहे. अनुवंशिक इतिहास म्हणजे जेनेटिक हिस्ट्री माहीत नसणे. ज्या तरुणांच्या कुटुंबात रक्तदाब, मधुमेहाची हिस्ट्री असेल तर ती मागील पिढीत जास्त वयात असेल. मात्र या आजाराच्या निदानाकडे दुर्लक्ष होते. या गोष्टी हृदयविकाराच्या झटक्यापर्यंत कमी कालावधीत पोहोचू शकतात हे लक्षात घेतले पाहिजे. घरातील घरातील रक्तदाब, मधुमेहाची हिस्ट्री असेल तर नव्या पिढीत हे आजार तरुण वयात प्रवेश करतात. तसेच रक्ताची गुठळी होणे हे कारण तरुण वयोगटातील व्यक्तीमध्ये आढळते. विस्कळीत जीवनशैली, ताणतणाव या कारणासह अनेक कारणे असू शकतात, अशी माहिती हृदयरोग तज्ज्ञ A C S hospital railway लाईनचे डॉक्टर प्रमोद पवार यांनी दिली.